रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त आहे बरं का. तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे, मी ते सासू सुनाचे जे व्हिडिओ टाकते ना, तर ते बरेचसे लोकांना आवडते नाही. म्हणजे बरेचसे म्हणजे एक दोन लोकांना आवडत नाही, ते गावात थोडेफार खडे राहणारच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. बरेचसे लोकांना आवडते, पण काय करणार मी तरी, मला जर रोज काय काय ऐकायला येतं तर मी काय करणार सांगा आता तुम्ही. सुनाच्याबद्दल जर सांगितलं ना तर लय काही काहींना लय अवघड वाटतं, पण त्याला काही विलाज नाही. मला जर माहिती होतं आहे, स्वतःहून सांगताय लोक, तर मग मी कशाला नको टाकू व्हिडिओ, सांगा बरं तुम्ही. मी आज बँकेत गेली होती, तर तिथं दोन महिला आलेल्या होत्या. तर त्यांनी त्या दोघीजणी म्हणजे त्यांच्या ओळखी पाळखी होत्या, दोघी मैत्रिणी होत्या एका शाळेतल्या. दोघींची सहज बँकेत गाठ झाली, तर त्या दोघी माझ्या शेजारी बसलेल्या होत्या. तर त्या दोघीजणी बोलत होत्या सुनांच्या विषयी, मुलांच्या विषयी. तर मी ते ऐकत होते. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं का बरं तुम्ही वेगळे राहता असं तसं. मग त्यांनी सांगितली त्यांची कथा मला सगळी. आणि एकदम चांगल्या घराण्यातल्या होत्या ते, असे काही गरीब दुबळे असं काही नव्हतं बरं का. मुलं चांगले सुशिक्षित शिकलेले मुलं, आणि शेती पण त्यांना भरपूर. ते म्हणे बाई काय करते म्हणे, तीन मुलं आहे, एक मुलगा शेती करतो, एक मुलगा मिलिटरीत आहे, एक मुलगा बी आणखीन कुठं कामाला आहे. तर त्यांच्या बायका नाही सांभाळती म्हणे आम्हाला, काय करणार, मुलं चांगले आहे म्हणे, मुलं पुरवत्या म्हणे आम्हाला सगळं. पण तुम्ही सांगा मग, तीन तीन जर मुलं आहे त्यांना आणि आईबाप जर वेगळे राहून खाताय, का बरं ते आईबापांनी त्या मुलांना सांभाळेल नाही का, लहानचे मोठं केलं नाही का, सांगा बरं तुम्ही आता. हं? लहानचे मोठं कोणी केलं त्या मुलांना? मुलांसाठी आईबाप काय नाही करते सांगा मला तुम्ही. किती किती म्हणजे मुलगं आई जर जेवत असली ना, जेवत मुलगा जर झोळीतून उठलं किंवा रडलं तर त्याला रडू नाही देत हो ती, रडू नाही देत ती, खरकटा हात घेऊन जाती, हातसुद्धा धुवत नाही ती, धुवायला तिला वेळ नसतो. ती म्हणते नाही माझं बाळ उठलं, माझं बाळ रडतं, ती जेवता जेवता उठून त्याला घेती. आणि आज पाहते मुलं बायकांबरोबर बाहेर राहत्या आणि आईबाप कुठं वेगळे राहत्या. पहा म्हणजे किती त्या आईबापाचा वनवास सांगा तुम्ही. आईबाप म्हणजे मी तर म्हणते ना, ती आजी <clears throat> बाई रडून सांगत होती मला, म्हणे जाऊ दे बाई म्हणे, आमचे तरी बरे दिवस चालले, आमचे मुलं आम्हाला थोडंफार कवत नाही विचारत्या, गुपचीत पैसे आणून द्यात्या आम्हाला, खर्च पाणी सगळं तेच द्यात्या म्हणे. पण इथून पुढचे जे दिवस असे येतील ना म्हणे, तर मुलं तर विचारायचेच नाही म्हणे, सुना तर नाहीच विचारणार, पण ते मुलंसुद्धा त्यांना विचारणार नाही म्हणे, अजिबात विचारणार नाही म्हणे त्यांना ते मुलं, अशी परजा होणार आहे म्हणे.
जाऊ द्या म्हणे, आमचे चांगले दिवस चालले, आमच्याजवळ शेती आहे, पोती आहे, शेती पोती अजून आमच्या नावावर आहे म्हणून आम्हाला ते पण विचारत्या. पण त्या सुना काही विचारती नाही म्हणे. त्या असं नाही म्हणती का तुम्हाला कटाळा आला असेल तर 4-2 दिवस आमच्याजवळ येऊन राहा का काय, अजिबात म्हणती नाही म्हणे त्या. त्यांना असं वाटतं तिला ती बोलवल, ती ही बोलवल का, ती बोलवल का, असे त्यांना वाटतं. पण कोणी बोलवत नाही हो, कोणी बोलवत नाही. अहो किती काय जरी झालं तर माणूस 60 वयाच्या पुढे गेल्यानंतर आहे ना नाही होतो हो माणसाच्याने स्वयंपाक करणं किंवा आपले कपडे धुणं, घरदार झाडणं झुडणं, जीवाला म्हणजे भूक लागली तर ते जेवण बनवणं, स्वयंपाक बनवणं, हे वयामध्ये करूच शकत नाही माणूस, अजिबात करू शकत. तर सांगा तुम्ही त्या आईवडिलांनी कसं काय करायचं, किती त्यांचा आत्मा तळतळत असेल. अक्षरशः बँकेमध्ये ते कशाचे पैसे न्यायला आले होते, मोदीचे पैसे बंद झाले का काय ते पण त्यांना कळाना. ते तिथं याला विचारत्या त्याला विचारत्या, मग तिथं ते पैसे त्यांनी काढले. मग ते आजी बाबा कुठं गेले बघा, गाई बसने आले ते कुठचे कुठून खेडेगावातून. सांगा त्यांचे किती हाल. बस काय खेडेगावात राहत नाही, या फाट्यावरून त्या फाट्यावर बसायला जावं लागतं, परत तीड फाट्यावर उतरून पायी पायी त्या खेडेगावात जायचं. म्हणजे किती त्यांची आज अडचण सांगा. त्या मुलांसाठी किती किती कष्ट करत्या हो आईबाप, किती किती करत्या हो. अवघड आहे, खूप अवघड आहे आत्ताच्या पर्जामध्ये, इतकं अवघड झालं आहे. एक एक कोण काय सांगतं तर कोण काय सांगतं. मला तर हा प्रश्न पडतो रोज रोज तेच तेच काय सांगावं, पण तेच ऐकायला येतं मला, रोज तेच ऐकायला येतं. कुठं बी गेलं का तेच ऐकायला येतं. कोणीही सांगतं, कोणाच्या नातेवाईकाचं सांगतं, कोणी कोणाच्या स्वतःची कहाणी स्वतः सांगतं. म्हणजे असं लपवायसारखी गोष्टच नाही ना हो ही. काय ते आईबापाने काय करायचं सांगा तुम्ही. आज सकाळी 10:30 वाजता ते आईबाप बँकेत होते, त्यांनी काही स्वयंपाक बनवला का नाही, काही खाल्लं का नाही, धावपळ करत ते बँकेत आले. आता ते घरी कधी जाणार, कधी जेवणार, कधी म्हणजे पाणी ये, पाऊस ये, ऊन ये, ताण ये. आज 60च्या पुढं वय गेल्यावर काय माणसाला ताकद राहते का सांगा, ताकद राहते का माणसाला. ती आजी येड्यासारखी याला विचारते, भाऊ याच्यावर पैसे आहे का, भाऊ याच्यावर पैसे आले का, पहा आम्हाला काही कळत नाही, मोदीचे पैसे चालू आहे का, मोदीचे पैसे बंद आहे का. येड्यासारखी ती याला दाखव त्याला दाखवते पुस्तक. आणि मुलं तिकडं तीन तीन मुलं कामाला बघा, तीन तीन मुलं कामाला. मुलांनी मस्त शहरामध्ये बंगले घेतले, बायका पोरं शहरामध्ये ठेवल्या आणि ते आजी बाबा त्या खेडेगावात नेऊन घातले.
का बरं त्या मुलांच्या बायकांजवळ राहू शकत नाही का ते आजी बाबा? पण म्हणते ना काय ते मुलांना बायका जास्त प्यारे आहे ना आता. आई बाप नाही प्यारे, त्यांना बायका प्यारे आहे आता जास्त. कारण त्यांना लहानचे मोठं त्यांच्या बायकांनीच केलेलं राहतं. आईबापांनी नाही करेल राहत, बायकांनी करेल राहतं लहानची मोठं त्यांना. त्याच्यामुळं ते बायकाच सांभाळणार, आईबापाला नाही विचारणार. तीन तीन मुलं आहे जर समजा, असं घडू नये पण घडतं. असं जगात कुठं काय ऐकायला येतं, कुठं काय ऐकायला येतं. अहो आता तर इतके ते अटॅकचे प्रकार वाढले, पॅरलेसचे प्रकार वाढले. जर समजा त्या आईबापाला जर एवढं विचार करून करून टेन्शन घेऊन घेऊन जर एखाद्याला झटका बसला, आहे का एकतरी मुलगा जवळ आहे का सांगा? तीन तीन मुलांना लहानचे मोठं करून, त्यांचे शिक्षण करून, त्यांना नोकऱ्या लावून एक बी मुलगा जवळ नाही. काय करायचं त्या आई आजी बाबांनी सांगा? असे म्हणते म्हणे का सून काय सासू होत नाही, सासू काय लेक होत नाही. मग काय तेच सासू सासऱ्यांना असं काढून द्यायचं का वाऱ्यावर आता? हं? असंच मोकळं वाऱ्यावर सोडून द्यायचं का त्यांना? काय किंमत नाही ठेवायची सासू सासऱ्यांना, फक्त त्यांचे कमवलेल्या वस्तूवर. आणि त्यांची शेती ठेवलेली त्यांनी एवढी सांभाळून, ती शेतीला वारस नाही होणार का हे? आजी बाबाला सांभाळायला वारस कोणीच होत नाही आणि त्या शेतीला वारस व्हायला मग कोणी घेईल का हो? एक असं एवढं एवढं तरी तुकडं कोणी कमी घेतं का हो? मग कसे मोजून मापून घेत्या, कसं मग त्यांच्याजवळ किती पैसे होते, त्यांच्याजवळ किती सोनं होतं, त्याचा कसा विचार करत्या, ते कसं वाटून घेत्या सगळे मिळून. आणि मग का बरं त्या आजीबाबांनी काहीच अपेक्षा ठेवेल नाही का मुलांची, का आपल्या मुलांनी आपल्याला सांभाळायला पाहिजे, का त्यांनी आपल्याला असं जेवण द्यायला पाहिजे, ताट भरून वाढून द्यायला पाहिजे, का तांब्या भरून पाणी द्यायला पाहिजे, का आंघोळीला पाणी उतरून द्यायला पाहिजे, का आपले कपडे धुवायला पाहिजे, अशी काहीच अपेक्षा ठेवली नाही का त्यांनी? काहीच करत नसतील का त्याच्या आत्म्याला त्यांच्या काहीच आठवण येत नसेल का आपण आपल्या मुलासाठी काय नसेल केलं ते? मी एवढी थोडीशी सुद्धा जनामनाची सुद्धा वाटत नाही का लोकांना, का आपले आईबाप कुठं ना आपण कुठं राहतो म्हणून? काहीच वाटत नाही का जनामनाची? बघा, मला नक्कीच कमेंट करून सांगा माझं जर काही चुकत असेल या व्हिडिओमध्ये तर. कारण मी जे जे मला ऐकायला येतं तेच सत्य सांगते, मी खोटं काहीही सांगत नाही. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं तिथं, का आज ह्या आजी बाबाचे असे हाल आहेत तेव्हा आपले पुढं काय असणार? आपले जर असेच हाल झाले पुढं तर काय करायचं आपण? आपण कोणाला सांगणार आहे? आपण म्हणजे तेच आपले काय अजून म्हणजे काय एवढं वय आहे का आपलं वय झाल्यानंतर आपल्याला तीच परिस्थिती येऊ शकते ना. आता जगात चाललंच आहे एकमेकाचं देखावाखी चाललीच ही सांगाशिकी, मग ते दिवस येणारच, येऊ शकते ना आपल्यावर बी असे. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईजर करा. रामकृष्ण हरे.